नमस्कार shreeswamisamarth सर्वांना. तर बघा, उद्या रविवारी 1 डिसेंबर या दिवशी कार्तिक महिन्याची अमावस्या आहे. या अमावस्येला देखील खूप सारे महत्त्व आहे. ही अमावस्या शनिवारी सकाळी 10:29 चालू झाली असून ही अमावस्या रविवारी दुपारी 11:51 संपणार आहे. उदय तिथीनुसार अमावस्या रविवारी साजरी केली जाणार आहे. आता ज्यांना काही उपाय करायचे असतील, काही सेवा करायच्या असतील, त्यांनी आज शनिवारी आणि उद्या रविवारी अशा दोन्ही दिवशी हे उपाय करायचे आहे. तर बघा, तुम्हाला जर का काही मुलांची दृष्ट काढायची असतील, घरावरून उतारा करायचा असेल, गाडीवरून उतारा करायचा असेल, काही उपाय करायचे असतील, तर तुम्ही शनिवारी संध्याकाळी हे उपाय करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही रविवारी देखील हे उपाय करू शकतात. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अमावस्येच्या दिवशी म्हणजेच रविवारी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी असा उपाय आहे. बघा, आपल्याला जर का घरात काही त्रास होत असेल, घरात निगेटिव्ह ऊर्जा असेल, माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नसेल, लक्ष्मी घरात अखंड वास करत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, त्याचप्रमाणे घरात काही क्लेशवाद होत असतील, तर आपण अगोदर आपल्या घरातील वास्तू ही नीट करायला पाहिजे. म्हणजेच आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा ही जास्त राहील याची काळजी आपण घ्यायची आहे. यासाठीच आपण घरातल्या घरात या छोट्या छोट्या गोष्टी करून आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा आपण कमी करू शकतो आणि हे उपाय केल्यामुळे आपल्या घरात जास्तीत जास्त ही पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होईल. आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. हे तोरण कसं लावायचं, कधी लावायचं, कधी काढायचं याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth न विसरता लिहा. तर बघा, प्रत्येक अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, त्याचप्रमाणे शुभ दिवशी आपल्या घरातील वातावरण हे आनंदाचं राहण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आंब्याच्या झाडाला, आंब्याच्या पानांना, त्याचप्रमाणे आंब्याच्या फांद्यांना अतिशय धार्मिकदृष्ट्या महत्त्व आहे. प्रत्येक पूजेच्या वेळी आपण आंब्याच्या पानांचा हा वापर करत असतो, उपयोग करत असतो.
प्रथम आपण कलश स्थापना करत असतो, यामध्ये देखील आपण आंब्याच्या पानांचा वापर करतो. लग्न कार्य असल्यावर देखील आपण आपल्या घराच्या बाहेर आंब्याचा डहाळा लावत असतो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर हळद टाकून उंबरठा पुसा, घराच्या बाहेरचा परिसर धुवून घ्या किंवा सडा घाला, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्या. यानंतर आपल्याला घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. एका वाटीमध्ये एक चमच्यावर हळद घ्या, थोडंसं गंगाजल टाका, गुलाब पाणी टाका, गोमतीर पाणी टाका आणि याची पेस्ट बनवून ती तुम्हाला तुमच्या उंबरठ्याला लावायची आहे. यानंतर तुम्हाला 11 आंब्याची पानं आणायची आहे. पानं कुठेही फाटलेली नसावी, स्वच्छ पानं आणा. आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर ह्या 11 आंब्याच्या पानांचं एक तोरण तयार करा आणि हे तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. तुम्ही एका वाटीत थोडंसं हळद कुंकू ओलं करून घ्या आणि ह्या आंब्याच्या पानांना एक कुंकवाचा बोट आणि एक हळदीचा बोट लावून घ्या आणि हे तोरण मुख्य दरवाजाला लावा. हे करत असताना तुम्ही तुमच्या गुरूंचं स्मरण करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा माता लक्ष्मीचं तुम्ही स्मरण करा, श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः. आणि हे तोरण तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला लावायचं आहे. यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा, वाईट शक्ती घरात प्रवेश करणार नाही. आंब्याच्या पानांच्या तोरणामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचप्रमाणे आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजाला लावल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. त्याचप्रमाणे घरात आनंदाचं वातावरण राहतं, मंगलमय वातावरण राहतं आणि ह्या वातावरणात आपण जे पण काही उपाय सेवा करू याचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला अशा 11 आंब्याच्या पानांचं तोरण प्रत्येक शुभ दिवशी लावायचं आहे. आता यानंतर हे तोरण जोपर्यंत ही पानं चांगली असेल तोपर्यंत दरवाजाला ठेवायचे आहेत. ज्यावेळेस पानं खराब किंवा सुकायला लागतील त्यावेळेस हे तोरण काढून एखाद्या झाडाखाली किंवा निर्मल्यात तुम्हाला टाकायचं आहे. सुकलेलं तोरण किंवा सुकलेल्या पानांचं तोरण कधीही दरवाजाला ठेवू नये. यामुळे उलट निगेटिव्ह ऊर्जा तयार होते आणि ही ऊर्जा आपल्या घरात संचार करते. म्हणूनच ही पानं सुकण्याच्या अगोदर तुम्हाला हे तोरण काढून टाकायचं आहे.